प्रश्न पहा, गणितीय ऑलिम्पियाड स्पर्धेत भारताने किती पदके मिळवली आहे? उत्तर आहे याचं 4. आणि ती 4 कोणती कोणती पदके आहे? तर पहा, 2 रौप्य आहे आणि 2 कांस्य पदकाची कमाई केलेली आहे भारताने. पुढील प्रश्न पहा, मेंदूज्वर या रोगावर लस शोधणारा कोणता पहिला देश बनला आहे? तर नायजेरिया याचं करेक्ट उत्तर आहे. नायजेरियाने मेग्नोकोकस बॅक्टेरियाच्या 5 जातींना लक्ष्य करून नवीन जागतिक आरोग्य संघटनेने WHO शिफारस केलेली लस मेन 5 CV लागू करणारा पहिला देश बनून जगातील आरोग्यामध्ये एक पाऊल पुढे टाकले आहे. दीपिका सोरेंगला आगामी वर्षातील सर्वोत्तम खेळाडूचा कोणता पुरस्कार मिळाला? उत्तर आहे असुंता लार्का. दीपिका सोरेंगने आगामी वर्षातील 2023चा हॉकी इंडिया असुंता लार्का पुरस्कार जिंकलेला आहे. त्यानंतर पहा, तिने महिला ज्युनियर आशिया कपमध्ये 7 गोल आणि FIH महिला हॉकी 5S विश्वचषक ओमान 2024मध्ये 9 गोल केलेले आहे. पुढे पहा, तिला 33 सदस्यीय राष्ट्रीय महिला संघाच्या कोअर गटात स्थान मिळाले आहे. सध्या SAI centre Bangalore येथे प्रशिक्षण ती घेत आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, रोहित शर्मा IPLमध्ये 250वा सामना खेळणारा कितवा खेळाडू ठरला आहे? उत्तर आहे दुसरा. तर पहा, चंदीगडमध्ये PBKS विरुद्धचा सामना रोहितचा इंडियन प्रीमियर लीगमधील 250वा सामना होता. चेन्नई सुपर किंग्सचा दिग्गज महेंद्र सिंग धोनी हा टप्पा गाठणारा तो लीगच्या समृद्ध इतिहासातील एकमेव दुसरा खेळाडू ठरला. त्यानंतर पहा, दिनेश कार्तिक 249 आणि विराट कोहली 244 सामने खेळलेले आहे. तर पहा, रोहितने IPLमध्ये 6500 धावांचा टप्पा गाठला, तो चौथा फलंदाज ठरला आहे. तर पहा, पहिला फलंदाज विराट कोहली 7624 धावा. पुढे बघा, शिखर धवन 6769 धावा. त्यानंतर डेव्हिड वॉर्नर 6563 धावा. नेक्स्ट प्रश्न पहा, जगातील पहिल्या मिस AI सौंदर्य स्पर्धेची घोषणा करण्यात आली आहे. तर पहा, जगात प्रथमच केवळ कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे तयार केलेले मॉडेल आणि प्रभावशाली डॉट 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 नावाच्या सौंदर्य स्पर्धेत भाग घेणारा आहे. तर याचं उत्तर काय आहे? Miss AI. पुढे पहा, स्पर्धेतील विजेत्याला $20,000ची बक्षीस रक्कम मिळेल, ज्यामुळे ती जगातील पहिली AI सौंदर्य स्पर्धा होणार आहे. पुढे बघा, स्पर्धकांची ऑनलाईन उपस्थिती, लूक आणि त्यांना तयार करण्यात आलेले तांत्रिक कौशल्य यावर आधारित त्यांचा न्याय केला जाईल. त्यानंतर पहा, ही स्पर्धा 10 मे रोजी होणार आहे आणि विजेत्यांची घोषणा महिन्याच्या शेवटी ऑनलाईन पुरस्कार सोहळ्यादरम्यान केली जाणार आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, जागतिक वारसा दिन कधी साजरा असतो? तर 18 एप्रिल 2024ला. तर 2024ची थीम काय आहे? तर विविधता शोधा आणि अनुभवा, डिस्कवर अँड एक्सपिरियन्स डायव्हर्सिटी ही एक थीम होती. हे लक्षात ठेवा, थीम विचारल्या जाऊ शकते. पुढील प्रश्न पहा, T20 क्रिकेटच्या इतिहासात पॉवर प्लेमध्ये सर्वाधिक धावाचे रेकॉर्ड SRH च्या नावावर झालेले आहे आणि ते किती आहे? 6 ओव्हरमध्ये 125. ठीक आहे. पुढील पहा, नेक्स्ट प्रश्न, ग्रेट निकोबार बेटावरील घनदाट उष्णकटिबंधीय पावसाच्या जंगलात राहणाऱ्या शॉम्पेनच्या सदस्यांनी शुक्रवारी मतदान करून निवडणूक प्रक्रियेत भाग घेतला. तर पहिल्यांदा यांनी मतदान केलेलं आहे आणि हे नाव लक्षात ठेवा, नक्की विचारण्यात येऊ शकते, शॅम्पेनच्या सदस्यांनी. त्यानंतर महत्त्वाचे पॉईंट पहा, 2011च्या जनगणनेनुसार शॅम्पेनची अंदाजे लोकसंख्या किती आहे? तर 229 आहे. मतदान प्रक्रियेत 7 जणांनी मतदान केलेले आहे आणि पहिल्यांदाच यांनी मतदान केलेलं आहे. तर हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट असणार आहे. फक्त 7 जणांनी आणि ते पण पहिल्यांदा मतदान केले आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, 85वी वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा कुठे पार पडली? उत्तर आहे गुवाहाटी. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते जगातील सर्वाधिक सुरक्षित शहर ठरले आहे? उत्तर आहे अबुधाबी शहर. पुढील प्रश्न पहा, बँक ऑफ बडोदाच्या अहवालानुसार सर्वाधिक महागाई असलेल्या देशाच्या यादीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर उत्तर आहे तिसऱ्या क्रमांकावर. भारतात महागाईचा दर 5.6% इतका आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक कारागृहाची संख्या आहे? उत्तर याचं आहे राजस्थान. आणि किती कारागृह आहे राजस्थानमध्ये? 146. नेक्स्ट प्रश्न पहा, 2023च्या वर्षात कोणत्या देशाचा क्रिकेट संघ आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यामध्ये सर्वाधिक षटकार ठोकणारा संघ ठरला आहे? याचं उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न पहा, डॉक्टर सादिका नवाब यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे उर्दू भाषेतील आणि त्यांना राजदेव की आमराई या कादंबरीसाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, भारताकडून ऑस्कर 2024साठी पाठविण्यात आलेला 2018 एव्हरीवन is hero हा चित्रपट कोणत्या भाषेतील आहे? उत्तर आहे मल्याळम. प्रश्न येण्याची शक्यता आहे, लिहून ठेवा. भारतातील सर्व प्रमुख भाषांना जोडणारी भाषिनी ही कृत्रिम तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा कोणत्या मंत्रालयाअंतर्गत राबविण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे? उत्तर काय याचं? इलेक्ट्रॉनिक व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणाला जलमित्र पुरस्कार जाहीर झाला आहे? आणि याचं उत्तर आहे डॉक्टर रामचंद्र मोरवंचीकर यांना.